मंडळीनो नमस्कार, मी निर्घोष संगीता त्रिभुवन स्वागत करतोय तुमचं NRT न्यूजमध्ये. संत बहिणाबाई यांचा 46वा अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी वैजापूर तालुक्यातील तलवाडा गावामध्ये पार पडतोय आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी येणाऱ्या भाविकांच्या प्रसादाची व्यवस्था कशा पद्धतीने केली जाते ते जाणून घेण्यासाठी मी सध्या या स्वयंपाकघरामध्ये आहे. आपण जर या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि शेवटच्या दिवशी म्हणजे काल्याच्या कीर्तनासाठी देखील लाखो भाविक या ठिकाणी येणार आहे आणि या भाविकांच्या प्रसादाची तयारी या ठिकाणी सुरू आहे. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बुंदी देखील बनवली जाते. खरं तर 2 दिवसांपासून या बुंदीची सुरुवात या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे आणि पंचक्रोशीतील लाखो भाविक खरं तर या ठिकाणी येणार आहे. आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हा हे स्वयंपाकघर आहे, या ठिकाणी बुंदी ठेवण्यात येत आहे आणि शेवटच्या दिवशी खरं तर लाखो भाविक या ठिकाणी येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज या ठिकाणी लाखो भाविक खरं तर या सप्ताहाचा आनंद घेत असतात. मात्र प्रश्न असा पडतो की या लाखो भाविकांना कशा पद्धतीनं प्रसाद दिला जातो आणि हे जाणून घेण्यासाठी खरं तर माझ्यासोबत इथले आचार्य आहेत की त्यांच्याकडे या स्वयंपाकघरातली जबाबदारी देण्यात आलेली आहे. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि कशा पद्धतीने या ठिकाणी आपण तयारी करत आहात त्याची माहिती द्या.
माझं नाव अर्जुन गोसावी. इथं मग आता दररोजची जवळपास 2 टँकर ते 3 टँकर आमटी लागते आणि आता इथं महाप्रसादाची तयारी चालू आहे. 100 पोते प्रसाद बनवायचा आहे आणि 50 पोते उसळ राहील. लाखोनं भाविक खूप येतात इथं, त्यामुळं आमटी खूप लागते, काही अडचण नाही.
साधारण या ठिकाणी किती शेगडे आहेत, किती कर्मचारी आहेत आणि त्यांची कामाची पद्धत कशी आहे?
इथे जवळपास 12-11 भट्ट्या आहे आणि ते 30 कर्मचारी आहे. त्यात महिला आहे 20 आणि 10 आहे पुरुष. इथे दररोजचा प्रसाद चालू केला आहे कालपासून. आता
साधारण दिवसाला किती या ठिकाणी आमटी लागते?
साधारण 3 ते 4 टँकर आमटी लागते इथे. 5000 लिटरचा टँकर असतो इथे.
तर आपण जर पाहिलं तर शेवटच्या दिवशी लाखो भाविक या ठिकाणी येणार आहेत, त्यांची महाप्रसादाची तयारी या ठिकाणी सुरू आहे, बुंदी बनवली जाते. साधारण किती बुंदीचा अंदाज आपण या ठिकाणी ठेवलेला आहे?
100 पोते बुंदी करायची, 100 क्विंटल बुंदी ठरलेली आहे आणि 50 क्विंटल उसळ हरभऱ्याची आणि एकादशीच्या दिवशी 60-70 क्विंटल साबुदाण्याचं नियोजन ठरलेलं आहे.
बरं, तर आपण अशा पद्धतीने जर पाहिलं तर या ठिकाणी जे आहे ते स्वयंपाकघराची या ठिकाणी तयारी सुरू आहे. मात्र विशेष म्हणजे या ठिकाणी शेवटच्या दिवशी का तर अनेक भाविक या ठिकाणी येणार आहे आणि आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेवटच्या दिवशी भाविक असणार आहेत. मात्र स्वयंसेवकाची कशा पद्धतीने या ठिकाणी तयारी करण्यात आली?
200 ते 300 वाढणार मुलं इकडे तयारीला आम्ही ठेवले. ते एवढ्या लोकांना महाप्रसादाचा प्रसाद, एकादशीचा फराळ वाढणार आहे. ट्रॅक्टर 10-20 ट्रॅक्टर लावलेले आहे, म्हणजे शेतकऱ्यांचे आले त्या ट्रॅक्टरद्वारे पंक्तीत नेऊन आणि जोड्यानं वाढणार आहे. वाढणार भरपूर आहे, 300 तरुण मुलं आहे वाढासाठी एवढं.
तर शेवटच्या दिवशी किती भाविक या ठिकाणी येण्याची शक्यता आहे?
1 लाख भाविक येतील.
तर आपण अशा तर
लाखाच्या पुढे येते, लाखाच्या पुढे भाविक येणार आहे.
उघड आहे पाण्याचं.
उघड आहे ना, आजूबाजूला तालुके, नांदगाव तालुका, वैजापूर तालुका, कन्नड, कुणी काही असे येवला इकडे जवळ आलं आणि मध्यमीला आलंय गाव आणि रोडवर आलं.
इकडे येवला तालुका.
तर आपण अशा पद्धतीनं पाहिलं तर लाखो भाविक खरं तर या ठिकाणी येत असतात आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रसादाच्या तयारी या ठिकाणी केली जाते. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.